प्रत्येक माणसाला एकच प्रश्न आपल्या आयुष्यामध्ये विचारत असतो की माझे पाचशे रुपयाचे मी हजार रुपये कसे क्रिएट करेन, पैसा माझा Double कसा होईल, एक लाखाचे दोन लाख, दहा लाखाचे वीस लाख, एक कोटीचे दोन कोटी, राईट? सो या व्हिडिओमध्ये मित्रांनो माझी जर जर्नी तुम्हाला एक्सप्लेन करायची असेल, लिटरली तीस वर्षाचा असताना माझ्याकडे एक रुपया पण नव्हता. लिटरली मी एका, एका फुटपाथाच्या बाजूला बसून विचार करत होतो माझ्या आयुष्याचं काय होतंय, कारण माझी मित्रमंडळी पुढे आणि सगळी गेलेली होती ऑलरेडी, मोठे मोठे पदावरती बसलेली, परदेशी काही लोकं गेलेली होती, पण महेश पाटील आपल्या एका फुटपाथवरती बसून विचार करतोय करू का तर काय करू. पण त्याच्यानंतर मी डिसिजन घेतला की माझ्या आयुष्यात माझा जर बदल आणायचा असेल तर माझ्यावरती फोकस माझा असला पाहिजे की माझा पैसा आता माझ्याकडे दहा रुपये ना त्याचे वीस रुपये कसे करू. तर मित्रांनो त्यासाठी मी पाच गोष्टी मागच्या दहा वर्षांमध्ये मी ज्या शिकलेल्या आहेत हे तुमच्यासमोर मी मांडणार आहे. व्हिडिओ एंड पर्यंत जरूर बघा, खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ असणार आहे, कारण हे जर नॉलेज तुम्हाला समजलं तर तुम्हाला पैसे Double करण्यापासून कोणी थांबू शकणार नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडनं शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सॲप टीमला पाठवा. एक चोवीस तासाचा वेळ द्या, तुम्हाला ते रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण नीट वाचून घ्या, नंतर या बॅचमध्ये जॉईन करून घ्या. लक्षात ठेवा, या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट, एक स्कॅम अलर्ट देऊ इच्छितो. मी कसल्याही प्रकारचे पेड किंवा फ्री टिप्स देत नाही. मी कसल्याही प्रकारचे ॲडवायझरी सर्व्हिसेस करत नाही. मी कसल्याही प्रकारचे पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेस करत नाही. ओके, सध्याही अजून माझे कुठलेही माझे पेड ट्रेनिंग कोर्सेस पण नाही आहेत. जर तुमच्याकडनं माझ्या नावाने कोण पैसे मागत असेल किंवा माझा फोटो दाखवून तुमच्याकडनं कोण पैसे मागत असेल, लक्षात ठेवा तो मी नव्हेच. कोणालाही माझ्या नावाने पैसे देऊ नका, नाहीतर तुमच्यावर एक स्कॅम होत आहे.
ओके, पॉइंट नंबर वन, आपल्याला लहानपणीपासून खेळायला खूप आवडतं, राईट? आणि आपल्याला जीव की प्राण, कधी संध्याकाळ होती, कधी आपले मित्रमंडळ मला भेटतात आणि कधी जाऊन मी माझे क्रिकेट खेळतोय, हॉकी खेळतोय, फुटबॉल खेळतोय किंवा टेबल टेनिस खेळतोय, जे काही गोष्टी असतील, किंवा पकडापकडी किंवा लपाछुपी असून दे. आपल्याला गेमिंग गेम्स का आवडतात? कारण त्याच्यामध्ये आपल्याला एक सेन्स ऑफ सॅटिस्फॅक्शन भेटते आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला शिकायलाही भेटतं. आपण पहिल्यांदा जर क्रिकेट जर आपण खेळलेलो असू लहानपणी, आपल्या पेरेंट्सने आपल्याला सरपटी बॉल टाकलेला असेल आणि त्या सरपटी बॉलवरती पण आपण आउट झालेलो असू, पण याचा अर्थ हे काय आपण क्रिकेट सोडलं का? नाही, राईट? आपण तरी पण कंटिन्यू केलं, कारण आपल्याला माहिती आहे मी कधी ना कधी इम्प्रूव्ह करेन. आणि जर हेच जर कॉन्सेप्ट हेच जर कॉन्सेप्ट आपण पैसे कमवण्यामध्ये लावलं, ॲज अ गेमिंग म्हणून बघितलात, प्रॉपर तुम्ही तुमचे एक्सेल शीट्स क्रिएट केलात की माझा हा गोल आहे, मला ह्या वर्षात मला एवढा इन्कम कमवायचा आहे, ह्या वर्षात मला एवढा पॅसिव्ह इन्कम कमवायचा आहे, आणि ते नंबर गोल्सला चेस करण्यासाठी तुम्ही सगळं जीव की प्राण पूर्ण पूर्ण टाकून मेहनत लावली, तर तो पैसा डबल होणार म्हणजे होणार. पण त्यासाठी गेमिफिकेशन करणं गरजेचं आहे. आणि गेम्समध्ये काय असतात, परत रिवॉर्ड्स पण असतात, मध्ये मध्ये रेकग्निशन पण असतात. ते आपल्याला प्रत्येक टप्प्याला आपण स्वतःला ते रिवॉर्ड आणि रेकग्निशन देत राहायचं. या बाबतीत एक मी कसं माझा रेकॉर्ड रिवॉर्ड रेकग्निशन कसं करतो मला हे एक वेगळ्या व्हिडिओमध्ये आणेन. पण कृपया करून जे आपले जे पण माइलस्टोन आहे ना, मला एक कोटी, दोन कोटी, दहा कोटी कमवायचे, ह्याला जरा गेमिफाय करा. गेमसारखं बघा. पबजी खेळतो ना आपण आयुष्यभर, एकदम आठ आठ नऊ तास, नऊ नऊ तास, तसं आपण पैशाकडे बघायचंय. नुसतं पैसा मेहनत करून पैसा मला घाम गाळून नुसतं पैसा मला कमवायचा नाहीये, मला पैसा कमवायचा आहे, त्याच्या मागे एक तंत्र असणार आहे आणि तंत्राकडे आपण बघत असताना त्याला गेम म्हणून बघितला तर पैसा होणार फास्ट डबल. मी एक्झॅक्टली सेम करतो. मी दिवस रात्र माझे एक्सेल शीट्स बघत असतो आणि एक्सेल शीट्समध्ये वेगवेगळ्या टाईपचे मी मनी मॉडेल्स क्रिएट करत असतो, जेणेकरून मला मजा वाटत असेल, अरे वाव, हे हे केलं मी आज क्रिएट, आता मी उद्या हे करणार, उद्या ते करणार. एक्झाम्पल, एक सिम्पल एक्झाम्पल तुम्हाला सांगतो याच्यामधलं, मनी याच्यामधलं, की मी माझे प्रत्येक लेवलचे जे पण माझे खर्च असतात ना, मंथली एक्सपेन्सेस, त्याला मी ना फायनान्शियली फ्रीडम करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याप्रमाणे मी गोलिंग करत असतो. याच्यावरती पण एक वेगळा व्हिडिओ आणेन, पण कृपया करून गेमिंगचा वापर करा पैसे कमवण्यामध्ये, गेमिफाय करा. सेकंड पॉईंट आहे मित्रांनो, खूप महत्त्वाचा पॉईंट सेकंड पॉईंट परत, की आपल्याला पैसा तर आपण कमवला, लेट्स पैसा डबल पण जर करायचा असेल, पैसा आपला मेहनतीचा पैसा जो कमवला तो मेहनतीचा पैसा गुंतवायचा कुठं कुठे, त्याला पण टाइम करणं गरजेचं आहे. आता जसं शेअर मार्केटमध्ये आपण टेक्निकल अनालिसिस यूज करतो टायमिंग ऑफ the market करण्यासाठी, नुसतं शेअर मार्केट नाही. आता एक्झाम्पल आपल्याला जर आयडिया असेल की आजच्या तारखेला व्याज दरांची सायकल अप झालेली आहे, आता जर आपण साडेचार आणि पाच टक्क्याला जाऊन व्याजदरात एफ डी मध्ये आपण बनवून ठेवली असेल दहा दहा वर्षाची, ती पण मूर्खता आहे. आणि सात टक्के आठ टक्क्याला गेल्यावरती जर एक वर्ष दोन वर्षाची बनवली, ती पण मूर्खता आहे. सो ऑफकोर्स कोणी एक्झॅक्ट टॉप किंवा बॉटम कुठल्याही मार्केटचा आपण पकडू शकत नाही, फिक्स डिपॉझिट असून दे किंवा स्टॉक मार्केट असून दे, पण ॲटलिस्ट जेव्हा आपल्याला माहिती आहे की सगळीकडे हाहाकार मचलेला आहे, सगळीकडे एकदम खूपच चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत, तेव्हा आपण आपल्या ॲक्शन्स घ्यायच्या. सो मार्केटला टाइम करता आलं पाहिजे. टेक्निकल अनालिसिस शेअर मार्केटमध्ये तुम्हाला आलीच पाहिजे, बेसिकली फंडामेंटल पण थोडी आली पाहिजे. पण एनिवेज या सगळ्या गोष्टी शिकायच्या असतील, वेबिनार सिरीज मी चालवतो फ्री वेबमध्ये शेअर मार्केटची, टोटली फ्रीमध्ये. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटून जाईल आणि व्हिडिओच्या एंडमध्ये पण एनिवेज मला मी तुम्हाला एक्सप्लेन करेन माझी वेबिनार सिरीजच्या बाबतीत. सो कृपया करून मित्रांनो मार्केटला टाइम करायचा प्रयत्न करा. पॉईंट नंबर तीन, मोठी जी लोक आहेत आयुष्यात लक्षात ठेवा, मोठी जी लोक आहेत ह्यांच्या ॲक्शन्समधनं आपल्याला शिकायचं, त्यांच्या भाषणांमधनं नाही, ॲक्शन्स. आता मी पण मला ह्या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त गोष्टी तुमच्यासमोर, माझ्या ॲक्शनेबल गोष्टी ज्या आहेत ते तुमच्यासमोर मी मांडणार आहे. तर मी काही स्वतःला एकदम मोठा असं काही समजत नाही, पण डेफिनेटली मी म्हणू शकतो की माझ्या ज्या सर्कल, जे माझा मित्र मंडळ आहे किंवा जो सर्कल आहे त्याच्यामध्ये मी वन ऑफ the टॉपमध्ये असेल जो परफॉर्म करतोय मनी वाईज.
सो ह्याच्यावरती माझं एवढंच म्हणणं आहे की इन my केस मी काय करतो, राकेश झुनझुनवालांचे ॲक्शन्स काय आहेत, वॉरन बफेट काय ॲक्शन्स घेतात आहे, स्टीव्ह जॉब्स पूर्वी जे होते त्यांनी मार्केटिंग कशी केली होती, ओके, रिसेंटला इलॉन मस्क हे कसे ॲक्शन्स घेतात, ट्विटर हे ट्विटर ट्विटरवरती काय करत असतात. सो ह्यांचे ॲक्शन ते कोण येऊन आपल्याला शिकवणार नाही. एक्झाम्पल मी सिम्पल एक्झाम्पल, आपल्याला प्रत्येकाला एकलव्य बनायला लागणार आहे. द्रोणाचार्य भरपूर आहेत जे असे ऑनलाईन प्रीच करतात, पण आपल्याला एकलव्यासारखा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यासाठी मोठे मोठे लोक जे पण काय बोल ॲक्शन्स घेतात त्याच्यावर नीट फोकस ठेवा. ओके, मोठ्या लोकांपासून शिकणं खूप गरजेचं आहे. नंतर ह्याच्या रिलेटेड अजून एक चौथा पॉईंट आहे जो पर्सनली मी वापरतो, तो म्हणजे जास्तीत जास्त आपण जो माझी जी इन्कम आहे, ओके, मी माझा प्रयत्न असतो माझी इन्कमपेक्षा माझ्या वरच्या लेवलचे जे लोक आहेत ना त्यांचा मित्रमंडळ गोळा करायचं. कारण आपला जो विचार असेल, आपल्याला विचार अजून जर व्यापक करायचा असेल तर मोठ्या मंडळींमध्ये, मोठ्या मित्रमंडळींमध्ये जाऊन जर आपण बसलो तर आपल्याला कळतो अरे ह्याच्याकडे करोडो रुपये आहेत, तो त्याचा पैसा कसा लावतोय. ओके, किंवा एक व्यक्ती समजा कोणाला राजकीय राजकारणात कोणाला जायचं असेल त्यांनी जास्तीत जास्त मोठ्या राजकीय लोक आहेत त्यांच्या अवतीभोवती फिरलं की आपल्याला आयडिया येते की हे लोक ॲक्शन्स काय घेतात आहे, आणि त्याप्रमाणे आपलं ओव्हरऑल डेव्हलपमेंट होते. सो सातत्याने कॉन्शियसली माझा फोकस असतो की जास्तीत जास्त जी माझ्या लेवलची किंवा माझ्या वरच्या लेवलची जी लोकं आहेत ह्यांच्या भोवतीच्या मित्रमंडळामध्ये राहावं, जेणेकरून माझंही नॉलेज वाढावं आणि मला त्यांच्याकडनं शिकायलाही भरपूर भेटावं. हा चौथा पॉईंट आहे. फिफ्थ आणि फायनल पॉईंट मित्रांनो, मानो किंवा ना मानो, आपण जसं आपल्या कृष्ण देवाने कृष्ण कृष्ण भगवाननी म्हणालेलं आहे आपल्याला की नेकी कर, ओके, नेकी करत राहा, फळची अपेक्षा करू नका. हे एक्झाम्पल जर तुम्ही घेऊन चाललात ना, जे डॉक्टर किंवा जे आपले कृष्ण देवाने म्हणाले आहेत, ओके, तर पैसा भरपूर येतो. एक्झाम्पल आता इन my केस, माझे जर तुम्ही वेबिनार सिरीज बघाल, माझे यूट्यूब चॅनल बघाल, सगळ्या गोष्टी मी फ्रीमध्ये ठेवलेल्या आहेत. ओके, सगळ्या गोष्टी मला फ्रीमध्ये ठेवल्या आहेत. जास्तीत जास्त मराठी माणसांना शेअर मार्केटमध्ये शिकवायचा प्रयत्न करतो, जास्तीत जास्त मराठी माणसांना मी फायनान्शियल एज्युकेशन देण्याचा प्रयत्न करतो फ्रीमध्ये. ते पण ह्याचं कुठे ना कुठे हे ज्या गोष्टी करतोय तिकडे कोण ना कोण मला त्या छोटे मोठे आशीर्वाद देत असतील, त्याच्यामुळे मला माझ्याकडे लक्ष्मी येतेच तशी पण कुठून ना कुठून. सो कृपया करून जे तुमच्याकडे नॉलेज आहे, काही पण नॉलेज असेल, असं शेअर मार्केट असेल, फायनान्शियल एज्युकेशन, कसलंही जे नॉलेज असेल ते नॉलेजला तुम्ही फ्रीमध्ये वाटायचा प्रयत्न करा. मी परत हे ब्युटिफुल माझं पर्सनल एक्झाम्पल आहे. मी जेव्हा पेड कोर्सेस चालवायचो आणि कम्पेअर्ड टू जेव्हा मी माझा कोर्स टोटली फ्रीमध्ये केला, एकदम जमीन आसमानाचा फरक माझ्या पर्सनल लाईफमध्ये आला, माझ्या पर्सनल ओव्हरऑल वेलबिंगमध्ये आला, माझ्या पर्सनल फायनान्सेसमध्ये आला.
आणि मग पैसा Double व्हायला लागला.